नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम हटके, हेल्दी आणि रंगाने पण सुंदर अशी रेसिपी बीटरूट पराठा. बघितलं की खायला मन होऊन जाईल आणि पौष्टिकतेत तर मस्तच आहे. आणि मुलांना तुम्ही अशा पद्धतीने टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मुलं नुसतं बीट खायला थोडंसं नाक मुरडतात, तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की देऊन बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गहू पीठ घेतला आहे 1 कप, अर्धा कप बेसन पीठ, मीठ लागणार आहे चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण, अद्रक, ओवा, जिरे, पावडर मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला. इथे मी लहान मुलासाठी बनवत आहे, त्यामुळे हिरवी मिरची मी अगदी कमी तिखट घेतलेली आहे आणि ती सुद्धा बारीक चिरून घेतली आहे, म्हणजे मुलांना ती काढून सुद्धा टाकता येईल. तुम्हाला जर एकदम स्पायसी हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बीट घेतले आहे मी इथे 4, स्वच्छ धुवून घेतले आहेत ते अगोदर. आता याला आपण कट करून घेऊया. कट केल्यानंतर वरची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. बीटरूट खाण्याचे खूप सारे फायदे असतात, तर लहान मुलांच्या पोटामध्ये पौष्टिकता ही भरपूर गरजेची असते लहानपणी, त्यामुळे अशा पद्धतीने खूप सारे आपण याच्यापासून पदार्थ बनवून देऊ शकतो. तर त्यामधीलच हा एक थालीपीठची रेसिपी आहे, तर ती अगदी सोपी आहे बनवायला, शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर आपण अद्रक किसणीच्या किसणीने ही सर्व बीट असे किसून घेणार आहोत. असं किसायला थोडासा वेळ लागतोच, तर त्यामुळे तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर एका मोठ्या ताटामध्ये गहू पीठ, बेसन पीठ, ओवा, जिरे, अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सर्व सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण कोरडंच एकजीव करून घ्यायचं आहे अगोदर थोडंसं, आणि त्यामध्ये आपण सर्व जे बीट किसलेले आहे ते बीट याच्यामध्ये घालायचे आहे. तुम्हाला छोटंसं एक निवेदन आहे, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपीजचे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. यामध्ये जे बीट घातलं आहे ते सर्व पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. एकदमच आपल्याला पाणी नाही घालायचं, अगदी थोडं थोडं करून जसं लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि जसं आपण पराठ्यासाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, तर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व पीठ भिजवून घ्यायचं आणि यामध्ये थोडंसं तेल लावून 10 मिनिटं हे पीठ आपल्याला मुरवायला ठेवायचं.
लगेचच केले तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर आता इथे पराठे आपण बनवून घेऊया. पराठा बनवण्यासाठी इथे थोडासा पिठाचा गोळा घेतला आहे छोट्या आकाराचा. त्याला अगोदर आपण थोडंसं पीठ लावून घेऊया, त्यामुळे काय होईल की आपला पराठा चिकटणार नाही. पराठा लाटताना खूप असा जाड नको किंवा खूप पातळसुद्धा नको, मध्यम लाटायचा, म्हणजे शेकताना अगदी छान खरपूस होतो. पराठा लाटून झाला आहे आणि वरती थोडेसे तीळ लावलेले आहे, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसेल, अट्रॅक्टिव्ह आणि खायला सुद्धा पौष्टिक. तर आता हा पराठा छान असा आपण दोन्ही साईडनी खरपूस असा भाजून घेऊया. पराठा भाजताना तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता, तूप लावलं तर अगदीच बेस्ट होईल. छान असा दोन्ही साईडने खरपूस असा पराठा आपण भाजून घेऊया. तर अशी आपली हेल्दी आणि टेस्टी बीटरूट पराठाची रेसिपी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.